नमस्कार, मी उषा दराडे बीडहून बोलते. जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये मोठं आंदोलन केलं, मोठं संघटन केलं, कौतुक तर करायलाच पाहिजे. फडणवीस म्हणाले की हैदराबाद गॅजेटप्रमाणे आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट्स देऊ. त्याच्यानंतर आता वादाला तोंड फुटायला लागलेली आहेत, चर्चा सुरू झालेल्या आहेत. कुणी म्हणतं की त्या गॅजेटचा मराठ्यांना काही फायदा होणार नाही. लक्ष्मण हाके आणि भुजबळ म्हणतात की ओबीसीमधून जर मराठ्याला दिलं तर आम्ही गप्प बसणार नाहीत, आम्ही रस्त्यावर उतरू. लाखे म्हणतात की या मराठा आंदोलनाच्या पाठीमागे शरद पवार आहे. बावनकुळेही शरद पवारांच्या नावाने ओरडायचे, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. काय संबंध आहे पवार साहेबांचा, ज्यांनी ओबीसीचं आरक्षण मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यासाठी मुख्यमंत्री असताना देशात पहिल्यांदा निर्णय घेतला? त्यावेळेला भाजपच्या लोकांचा विरोध होता. फडणवीसांना विचारा, मंडल आयोग लागू करण्यासाठी. त्यांना तुम्ही सांगताय ते ओबीसीच्या विरोधात आहेत. हे RSSचं, भाजपचं, मोदीचं आणि फडणवीसांचं कट कारस्थान आहे. ओबीसी आणि मराठा समाजामध्ये भांडणं लावायचे. पवार साहेबासारखा मोठा नेता दुसरा कोणी नाही आणि त्यांना बदनाम केल्याशिवाय आपण महाराष्ट्रात निवडून येऊ शकत नाही. माहीत असल्यामुळे ही सगळी बोलणारे आहेत. ह्यांची सगळ्यांची बोलवते धनी फडणवीस आहेत आणि फडणवीस RSSचे आहेत, मनुवादी आहेत, ज्यांनी कधीच ओबीसीला मान्य केलं नाही, दलितांना मान्य केलं नाही, भटक्यांना मान्य केलं नाही, आदिवासींना मान्य केलं नाही, महिलांना नाही मान्य केलं, त्यांना मतदान जात आहे ओबीसीचं. ओबीसींनो जागे व्हा, मराठ्यांनो जागे व्हा. आपसात संघर्ष नका करू, तर भाजपशी संघर्ष करा, केंद्र आणि राज्य सरकारशी संघर्ष करा. ते आपल्याला आपसात भांडवतायत, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. मेहरबानी करा आणि एक व्हा. नमस्कार.